नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे नातं. असं झालं, दिवसाची सुरुवात होते. सकाळी सहा वाजता दीपक उठला. त्याने बायकोला म्हणजे सीमाला हाक मारली, सीमा, चहा मिळेल का थोडा? सीमा थोडीशी वैतागली. रोजचंच तर आहे. तिला झोपेतून उठून चहा करावा लागतो. ती उठली, स्वयंपाकघरात गेली आणि चहा ठेवला. चहा बनवताना तिला आठवलं, आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे. तिने थोडा वेळ काढून त्या कपमध्ये एक छोटं हॅप्पी ॲनिव्हर्सरी असं लिहिलेलं नोट ठेवलं. चहा प्यायला देऊन ती परत घरकामात बिझी झाली. दीपकने चहा घेतला, पण त्याचं लक्ष त्या नोटकडे गेलंच नाही. त्याचं लक्ष फक्त मोबाईलमध्ये, ऑफिसच्या मेलमध्ये आणि बातम्यांमध्ये होतं. सीमा वाट पाहत होती. कदाचित तो काहीतरी म्हणेल, निदान एक हॅप्पी ॲनिव्हर्सरी तरी बोलेल, पण काहीच नाही. दिवसभर दोघं आपल्या कामात व्यस्त, न कुठला एकमेकांसाठी वेळ, ना संवाद. रात्री जेवणाच्या वेळी सीमा म्हणाली, आज काही खास वाटलं नाही का तुला दीपक? दीपकने डोकं वर करून विचारलं, का गं, काय होतं आज? हे ऐकून सीमाच्या डोळ्यातून टपटप अश्रू आले. ती म्हणाली, आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे दीपक, आठवण तरी आहे का? दीपक काही वेळ शांत झाला. त्याने काही बोलायचा प्रयत्न केला, पण शब्द सापडले नाहीत. फक्त म्हणाला, सॉरी सीमा, खरंच विसरलो. सीमा म्हणाली, चहा तर रोजच करतो, पण नातं रोज जपावं लागतं. नातं हे चहासारखंच आहे. वेळच्या वेळी गरम केलं नाही तर त्याची चव संपते. संवाद, वेळ आणि आपुलकी ह्या गोष्टी रोजच्या रोज गरम चहासारख्या असतात नात्याला जिवंत ठेवण्यासाठी. तर ही कथा कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा आणि तुम्हाला अजून कुठल्या कथा करा आवडतील ते मला नक्की सांगा.